निर्णय क्षमतेत होईल वृद्धी, बुद्धीच्या तेजाने मोठी प्रगती. या नववर्षामध्ये मुलांक पाच असलेल्या जातकांसाठी उज्ज्वलता, आत्मविश्वास, नवीन संधीचा प्रवास सुरू होईल. रवी म्हणजे प्रकाश, नेतृत्व, निर्णय क्षमता आणि बुध म्हणजे संवाद, तर्क आणि बुद्धीचं बळ होय. आता हे दोन्ही एकत्र आले तर काय होईल? तर मन आणि मेंदू एकाच दिशेने कार्य करायला लागतात. मनात कुठल्याही प्रकारचा संभ्रम, जर तर असे विषय राहत नाही. निर्णयांमध्ये स्पष्टता येते. हे सर्व झाल्यामुळे आपोआप कृतीमध्ये परिणाम दिसायला लागतात. असे सर्व अनुभव पाच मुलांक असणाऱ्या जातकांना या नववर्षात येणार आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे नववर्ष कसं राहील हे समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसा राहील याचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. ज्यांची जन्मतारीख पाच, चौदा किंवा तेवीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक पाच असतो. हे चार अंक एकाच संख्येत मिळून येतात, मात्र त्यांचे प्रवाह वेगवेगळे असतात. परिणामी त्या सर्वांवर होणारा प्रभाव वेगवेगळा असतो, जो आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे या सर्व जातकांनी या व्हिडिओचा लाभ घ्यावा. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आज आपण दोन हजार सव्वीस हे नववर्ष पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी कसं राहील याचा अभ्यास करीत आहोत. तुमचा मूळ स्वभाव, तुमच्या स्वभावाचं स्वरूप, तुमचं व्यक्तिमत्व अशा सर्व गोष्टी आपण तुमच्या मुलांकावरून बघू शकतो. आता मुलांक म्हणजे तुमच्या जन्माची तारीख होय, त्याला जन्मांक देखील म्हटलं जातं. तर भाग्यांक म्हणजे संपूर्ण जन्मतारखेतून प्राप्त होणारा अंक होय. म्हणजे दिवस, महिना, वर्ष यांच्या बेरजेतून आपल्याला भाग्यांक प्राप्त होतो. तसंच वर्षांक म्हणजे वैयक्तिक पूर्ण झालेलं वय दर्शवणारा अंक होय. वयाची बेरीज करून जो एक अंक प्राप्त होतो तो वर्षांक असतो. भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा हे आपण या मालिकेतून पहिल्या भागात सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. थोडक्यात वार्षिक अंक भविष्य समजून घेण्यासाठी तुम्हाला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन अंकाचे व्हिडिओ बघायचे आहे, कारण हे तीन अंक एकत्रितपणे तुमचं वार्षिक भविष्य ठरवतात. त्यातून आपल्या लक्षात येतं की या वर्षात तुमचं करिअर, संबंध, आरोग्य, मनोवृत्तीवर कसा प्रभाव पडणार आहे.
तर ज्यांचा जन्म पाच, चौदा किंवा तेवीस तारखेला झाला आहे हे सर्व पाच मुलांक या गटात येतात. या मुलांकाचा स्वामी बुध ग्रह आहे. जसं आपल्याला माहिती आहे की बुध म्हणजे बुद्धिमत्ता, संवाद, चपळ विचारांचा अधिपती होय. दोन हजार सव्वीस या नववर्षाचा स्वामी सूर्य म्हणजे रवी ग्रह आहे. विशेष बाब म्हणजे बुध आणि रवी हे मित्रग्रह मानले जातात. रवी म्हणजे ग्रहांचा राजा आणि बुध म्हणजे राजकुमार होय. म्हणूनच यावर्षी पाच मुलांक असलेल्या जातकांसाठी उज्ज्वलता, आत्मविश्वास, नवीन संधीचा प्रवास सुरू होईल. रवी म्हणजे प्रकाश, नेतृत्व आणि निर्णय क्षमता. बुध म्हणजे संवाद, तर्क आणि बुद्धीचं बळ होय. हे दोन्ही एकत्र आले तर काय होईल? तर मन आणि मेंदू एकाच दिशेने कार्य करायला लागतात. मनात कुठल्याही प्रकारचा संभ्रम, जर तर असे विषय राहत नाही. निर्णयात स्पष्टता येते. हे सर्व झाल्यामुळे आपोआप कृतीमध्ये परिणाम दिसायला लागतात. असे सर्व अनुभव पाच मुलांक असणाऱ्या जातकांना या नववर्षात येणार आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या लक्षात येईल आपल्याला काय हवं आहे हे तुम्हाला कळतंय. हे या नववर्षात तुमच्यासाठी सगळ्यात मोठं वैशिष्ट्य सांगता येईल. आपल्याला आयुष्याकडून नेमकं काय हवं आहे यानुसार आपण काय केलं पाहिजे, कोणतं कार्य केलं पाहिजे, किती परिश्रम केले पाहिजे, या सर्व गोष्टी माहीत असणं म्हणजेच यशाकडे, प्रगतीकडे मार्गक्रमण करणं असतं. असं मार्गक्रमण तुम्ही या नववर्षात करणार आहात. व्यावसायिक दृष्टीने हे नववर्ष मुलांक पाच असणाऱ्या जातकांसाठी प्रगतीचं म्हणता येईल. या काळात तुमच्यासाठी व्यवसाय वृद्धीच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. त्या संधीचा तुम्ही योग्य उपयोग देखील करणार आहात. करिअरच्या दृष्टीने विचार केला असता तेज आणि तंत्रज्ञान म्हणजेच रवीचं तेज आणि तंत्रज्ञान याचा संगम दिसून येईल. रवी ग्रह नेतृत्व देईल, त्याचवेळी बुध ग्रह योजना आणि शब्दांची ताकद देईल. त्यामुळे अर्थातच तुम्ही मार्केटिंग, मीडिया, शिक्षण, लेखन, डिजिटल क्षेत्र, सल्लागार क्षेत्र, भाषा क्षेत्र, संवाद कला यासारख्या कोणत्याही क्षेत्रात असाल तर तुमच्यासाठी यशाचे मार्ग अधिक प्रशस्त होणार आहेत. काही जातकांना सरकारी किंवा कॉर्पोरेट स्तरावर नवीन जबाबदारी मिळू शकते. तुमची कल्पकता, संवाद कौशल्य हे दोन हजार सव्वीस या नववर्षातील मोठं वैभव ठरणार आहे, हे लक्षात घ्या. त्यांना आत्मविश्वासाने वापरा. कौटुंबिक दृष्टीने बुध हा संवादाचा कारक मानला जातो, तर रवी ग्रह आत्मविश्वासाचा कारक मानला जातो. त्यामुळे अर्थातच कौटुंबिक पातळीवर तुम्ही एखाद्या नेत्याची भूमिका घेणार आहात. कधीकधी ठाम निर्णय घ्यावे लागतील, मात्र तशा परिस्थितीत तुम्ही आपल्या भाषेचा स्तर मृदू ठेवायला हवा.
आपल्या शब्दांवर, आपल्या वाणीवर, भाषेवर नियंत्रण ठेवायला हवं, ते तुमच्यासाठी उपयुक्त राहील. रवी आणि बुध ग्रहाच्या युतीमध्ये पिढ्यांना जोडण्याची शक्ती असते, तिचा उपयोग तुम्ही करायला हवं. बोलणं बदललं, भाषेत सौम्यपणा आला, आपलेपणा आला की प्रेम दुप्पट वा वाढतं, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. थोडक्यात सगळ्यांशी आपलं नातं सुधरवण्याची संधी तुम्हाला या नववर्षात प्राप्त होणार आहे. तिचा पुरेपूर उपयोग करून घ्या, कारण जीवनात नातेसंबंध सुदृढ असणं हे यशस्वी मनुष्य असण्याचं लक्षण असतं. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार केला असता जे संशोधन कार्य करीत आहेत त्यांच्यासाठी हे नववर्ष उत्तम व प्रगतीचं म्हणता येईल. बुध ग्रहामुळे एकाग्रता वाढेल, नवीन शिकण्याची इच्छा वाढेल, तसंच विश्लेषण करण्याची क्षमता देखील वाढणार आहे. त्याचवेळी रवी ग्रह आत्मविश्वास देईल, त्यामुळे स्पर्धा परीक्षा, भाषिक विषय, गणित, तंत्रज्ञान यामध्ये यशाची शक्यता वाढणार आहे. अभ्यास हा फक्त अभ्यास नको, तर समजून घेऊन शिका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. बुध ग्रह विचार देतो, रवी ग्रह त्या विचारांना दिशा देण्याचं काम करतो. बुध ग्रहाची एक कमकुवत बाजू सांगायची झाल्यास त्याला विचारांचा ओव्हरलोड मानवत नाही, कारण बुध हा राजकुमार आहे, म्हणून कुठलाही निर्णय घेताना जास्त ताण घेऊ नका. काही गोष्टींमध्ये त्वरित बदल करा, काही गोष्टींच्या संदर्भात निर्णय घेताना योग्य वेळ घ्या, घाई गर्दीत कुठलाही निर्णय घेऊ नका. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे या नववर्षात स्थलांतर होण्याची शक्यता जास्त राहील, म्हणून ते टाळण्याऐवजी स्वीकारण्याची तयारी ठेवा. तशी मानसिक तयारी तुम्ही आधीच करून घ्या. अर्थात पाच मुलांकाच्या व्यक्तीने किंवा भाग्यांक वर्षांक काही असलं तरी विचार नक्की करा, पण त्यात गुंतू नका. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता त्याचं थोडंसं ऐकायला शिका, हा सल्ला देण्यात येत आहे. रवी ग्रह प्रकाश देतो, बुध ग्रह विचार देतो. जेव्हा विचार आणि कृती एकत्र येतात तेव्हा फक्त भाग्य नव्हे तर परिणाम देखील बोलतात. कूटनीती हा विभाग बुध ग्रहाच्या कारकत्वात येतो. महाभारतात भगवान श्रीकृष्णाने फक्त युद्ध केलं नाही तर बुद्धी आणि संवादाचा योग्य उपयोग करून धर्माचा मार्ग सर्वांना दाखवला. भगवान श्रीकृष्ण बोलण्यातून लोकांना जिंकतात. त्यांचं प्रत्येक वाक्य ज्ञान आणि युक्तीने परिपूर्ण असतं. कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या आधी जेव्हा शांतिदूत म्हणून ते हस्तिनापूरला जातात तेव्हा ते म्हणतात, युद्ध नको, परंतु अन्यायाच्या विरोधात शांतपणे उभं राहणं खूप गरजेचं आहे. हीच ऊर्जा मुलांक पाचमध्ये सामावलेली आहे. तुमच्यात संवाद कौशल्य आहे, समजदारी आहे, योग्य निर्णय घेऊन तुम्ही स्वतःला पुढे नेऊ शकतात, कारण रवी म्हणजे तेज आणि बुध म्हणजे बुद्धी, हे दोन्ही एकत्रितपणे काम करणार आहे. म्हणून नेतृत्वात बुद्धी आणि बुद्धीमध्ये तेज हे या नववर्षात पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी येणार आहे.
तुमच्यासाठी हे नववर्ष खूप सकारात्मक, संवादाने परिपूर्ण आणि यशाकडे नेणारं आहे. थोडक्यात करिअरमध्ये झपाट्याने वाढ होईल, नवनवीन संपर्क निर्माण होतील, नेटवर्किंग आणि कम्युनिकेशनमध्ये संधी मिळतील, मीडिया मार्केटिंगमध्ये संधी मिळेल, तुमचं बोलणं, तुमचं विचार लोकांना पटतील. कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावर तुम्ही बोलण्यात थोडा गोडवा ठेवा, उतावळेपणा टाळा, त्यातून तुमच्यासाठी नवीन मार्ग निर्माण होतील. शिक्षणाच्या दृष्टीने नवीन कोर्सेस, ऑनलाईन शिकवणी, भाषा, तंत्रज्ञान यामध्ये तुमची मोठी प्रगती होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हे नववर्ष गोल्डन राहील असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. मनाची अस्थिरता आणि निर्णयातील दुविधा यावर तुम्हाला संयम मिळवता येईल. तसंच तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन प्रगती कराल. होतं काय की बुधग्रह जलद विचार देतो, पण कधीकधी तुम्हाला विचारांमध्ये अडकल्यासारखं होतं. म्हणून निर्णय घेताना स्थिरतेने निर्णय घ्या. एकाच वेळी चार कृती करण्यापेक्षा एका कृतीवर लक्ष केंद्रित करा, हा सल्ला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने पाच मुलांक असणाऱ्या जातकांनी बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाच्या कपड्यांचा उपयोग केला पाहिजे. गणपती किंवा भगवान विष्णूची उपासना तुमच्यासाठी लाभदायक राहील. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज अकरा वेळा जप करा. रविवारी सूर्याला अर्घ्य द्या. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. थोडक्यात बुधाचं मन हे वायफायसारखं असतं. एकाच वेळी दहा चॅट सुरू असतात. खरं सांगायचं तर बुध कधी हसवतो, कधी गुंतवतो, पण शेवटी आपल्या आयडिया हिट करतो. या बुधाचा मुलांक पाच आहे. जर तुमचा मुलांक असेल, भाग्यांक असेल किंवा वर्षांक असेल तर तुमच्यासाठी हे सर्व परिणाम घडून येणार आहे, म्हणून त्यासाठी तयार राहा. अशा प्रकारे पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.